असं आहे, सरकारची स्थिती आर्थिक अत्यंत वाईट आहे. राज्य खड्ड्यात गेलाय, कर्जबाजारी झालाय. किती पॉलिश लावून, थूक पॉलिश लावून कोणी काही सांगायचा प्रयत्न केला तरी मागच्या वर्षीच्या बजेटमधून एकूण 49%च खर्च झाला, 48 पॉईंट समथिंग. याचा अर्थ असा आहे की राज्य हे आता डबघाईस आलेलं आहे आणि म्हणून ज्या योजना निवडणुकीच्या तोंडावर आणून या राज्याची अर्थव्यवस्था खिळखिळी केली आणि म्हणून आता दिलेल्या आश्वासनाचा विसर या सरकारला झाला आहे. या सरकारची नियतच नाही मुळात द्यायची, ते देऊ शकत नाही. फक्त मतं घेण्यासाठी केलेला हा एक जुमला होता. एकदा सरकारनं बोलून टाकावं की आम्ही जुमला केला आणि तो जुमला होता, आमची नियत नाही ना आमची अवकात नाही द्यायची, सांगून टाकावं शेतकऱ्यांना. म्हणजे शेतकरी आज जे कर्ज फेडत नाही आहे, शेतकरी आज संकटात आहे, उद्या बँकेचं लोन त्याला मिळण्याची मुश्किली होऊन गेलेली आहे, अडचण झालेली आहे, कारण ते जुनं कर्ज न फेडल्यामुळे पुढचा क्रॉप लोन मिळणार नाही. मग अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांना दर रोज जर म्हणजे मागच्या आपण 6 महिन्याचा 1 जानेवारी पासून पाहिला आतापर्यंत तर 2750 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या महाराष्ट्रामध्ये. हे भूषणावं वाटत असेल, याचा असुरी आनंद असुरी बहुमत मिळणाऱ्या सरकारला मिळत असेल तर मग ठीक आहे, खुर्ची काही परमनंट नाही आहे. ज्या शेतकऱ्यांना तुम्ही बनवून मतं घेतली तो शेतकरी तुम्हाला नांगरून त्याच्यावर खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही, हेही लक्षात घेतलं पाहिजे. काय आहे, खूप गोष्टी आहेत की ज्या सगळ्या गुंडाळल्या जात आहेत. स्कॉलरशिप अर्ध्यावर आणली आहे, ओबीसीची स्कॉलरशिप मिळत नाही आहे, ती बंदच करण्याचा घाट चालला गेला आहे. आम्ही 100% स्कॉलरशिपची गोष्ट करतो, 50% त्यातूनही काही 100-200 कोर्सेसला आता वगळल्याची आमच्याकडे माहिती आहे. म्हणजे ओबीसीचे मतं घेतली, ओबीसीच्या तरुणांना तोंडाला पानं पुसण्याचं काम झालं. अनेक मध्ये योजनांना कट लावला आहे, पैसेच नाही. तुम्हाला सांगतो की ज्या घरकुल योजना आहेत, आपण भटक्या जमातीसाठी यशवंतराव चव्हाण घरकुल योजना आणली, घरांचे मोठ्या प्रमाणात घरं वाटली, त्यांना छत खोलून ठेवली, फाउंडेशन पर्यंत काम झाला, पहिला हप्ता मिळाला. मागच्या 6 महिन्यापासून 1 रुपयाही त्या घरकुलवाल्यांना, गरीब माणसाला मिळत नाही. ही स्थिती राज्याची आहे. नळ योजना पूर्ण खाड्यापेड्यातील बंद पडल्या आहेत, पैसेच नाहीत. काय म्हणजे राज्याला लाडकी बहीणला दिलं त्याबद्दल आमचा वाद नाही, पण तुम्ही रिसोर्सेस मजबूत करून द्यायला हवं होतं. इतर योजनांना कात्री लावून सर्वसामान्य सामाजिक न्याय असेल, आदिवासी विभाग असेल, बहुजन कल्याण विभाग असेल, या सगळ्या विभागांना आणि सोशल ज्या काही योजना होत्या, त्या सगळ्या योजना बंद करून तुम्ही काय साध्य करू इच्छिता? किती लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त कराल? आता गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेचे 2 वर्षापासून पैसे मिळत नाहीत. नावाला योजना बंद करा ना, तुम्ही देऊ शकत नाही तर. पण उगीच योजना कागदावर ठेवून उपयोग काय? जर तुमची ताकद नाही सरकारची, मग योजनांचा पेटारा उघडून बसायची गरज नाही. आता तरी मला वाटतं की पुढचे वर्ष 2 वर्ष या राज्याची आर्थिक स्थिती सुधारेल अशी स्थिती नाही.